श्री दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळख असलेल्या शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री दत्त दर्शनासाठी भाविकांची दररोज मोठी गर्दी असते. दरम्यान श्रींच्या दर्शनासाठी श्री दत्त मंदिराकडे जाणाऱ्या घाटावरील दगडी पायऱ्यांवर मोठी गर्दी असते. या घाटावरील जुन्या दगडी पायऱ्या जवळपास 1 फुटाच्या उंचीच्या आहेत. त्यामुळे वयोवृद्ध भाविक आणि महिलांना पायऱ्या चढ उतार करण्यात दमछाक होत होती. तसेच उत्सव काळात भाविकांना दर्शन घेताना चेंगराचेंगरीसह अनेक अडचणी येत होत्या. त्या पार्श्वभूमीवर दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, सचिव संजय उर्फ सोनू पुजारी व पदाधिकाऱ्यांनी या घाटावरील 1 फुटाच्या 35 पायऱ्या अर्ध्या फुटाच्या बांधल्या आहेत. विशेषतः वयस्कर भाविकांसाठी हा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. वयस्कर भाविक आणि महिलांना श्री दत्तदर्शन सुलभ होणार असून येत्या 12 ऑक्टोबर रोजी ऐतिहासिक दसरा महोत्सव सोहळ्या दिवशी या नवीन बांधण्यात आलेल्या दगडी पायऱ्यांचा लोकार्पण सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न होणार असल्याचं देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, सचिव संजय उर्फ सोनू पुजारी यांनी सांगितलं. साधारण 1434 मध्ये दत्त महाराजांचा दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी आपले पादुका येथे ठेवून गाणगापूरला प्रयाण केलं. त्यानंतर या मंदिराचा विकास होत गेला. त्यातील एक टप्पा म्हणजे 57 पायऱ्यांचा समांतर घाट संत एकनाथांनी बांधला. यामध्ये विशेषतः दर्शनाच्या प्रक्रियेत पायऱ्यांना आणि घाटांना विशेष महत्त्व आहे. हा धागा पकडून दत्त देवस्थानला पूर्वी 2 कोटींच्या घरात मदत करणारे पुण्याचे उद्योजक विजय कुलकर्णी यांनी 70 लाख रुपये देणगीच्या रूपात पायरी बांधकामासाठी दिले. पूर्वीच्या पायऱ्या 1 फुटाच्या होत्या, आताच्या पायऱ्या अर्ध्या फुटाच्या झाल्यामुळं भाविकांना चढणं उतरणं सोयीस्कर होणार आहे. नवीन पायऱ्यांवरून पाय घसरू नये यासाठी काही जुन्या पद्धतीच्या मजुरांकरवी ते दगडी छिन्नीनं फुलवल्या आहेत. जुन्या पायऱ्यांबरोबर याही पायऱ्यांचा वापर भाविकांसाठी होणार असून मध्ये चढताना व उतरण्याकरिता आधार म्हणून अद्ययावत ग्रिल बसवण्यात येणार आहे. यामुळे देवस्थानचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.